नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेत आपण बघणार आहोत की आता इथे मात्र रम्या आणि वसुंधरा आलेली असते आणि त्यांना बघून सगळेच जण फार टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर मात्र आता इकडे रम्या नंदिनीच्या आणि पार्थच्या समोर उभी राहते आणि ती मात्र चाकू काढते. ते बघून मात्र आता सगळेजण प्रचंड घाबरतात. इकडे पार्थ मात्र नंदिनीला बाजूला करतो आणि रम्याला सांगू लागतो की तो चाकू बाजूला कर. तेव्हा मात्र ती म्हणते की नाही करणार. आणि इथे मात्र आता सगळेजण खूपच घाबरलेले असतात, कारण आता रम्याचा सगळा स्वभाव घरच्यांना माहिती असतो. परंतु इकडे काव्य आणि आरुषीला प्रचंड आश्चर्य वाटत असतं की नक्की ही असं का वागते आहे. त्यानंतर मात्र आता पार्थ रम्याचा हात पकडतो आणि तिला सांगू लागतो की चाकू खाली टाक, तू मला अगदी शांतता आहे असंच वाटू दे, तू मला असं समजू नको की मी शांत आहे म्हणजे मी दुबळा आहे, त्यामुळे आत्ताच्या आत्ता चाकू खाली टाक. तेव्हा ती म्हणते की नाही टाकणार, परंतु पार्थ तिला पुन्हा तेच सांगतो, त्यामुळे ती काही ऐकायला तयार नसते. दुसरीकडे मात्र आता नंदिनीसुद्धा तिला तेच सांगू लागते की पार्थ सांगता आहे ना ते ऐक ना, तू चाकू खाली टाक. तेव्हा ती आता जोरातच नंदिनीवर ओरडते, नाही टाकणार मी चाकू खाली. आणि 5 मिनिटांनंतर हसून बोलते की अरे मी जर चाकू खाली टाकला तर तुम्ही केक कसा कापणार. आणि हे ऐकल्यावर मात्र आता सगळ्यांना तिच्या बोलण्याचं फारच आश्चर्य वाटू लागतं, म्हणून सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. इकडे आता रम्या आणि वसुंधरा मोठमोठ्याने हसू लागतात, परंतु त्यांच्या वागण्याचा कोणालाही काहीच अंदाज येत नाही, त्यामुळे त्यांना फारच आश्चर्य वाटतं. त्यानंतर मात्र रम्या सगळ्यांना सॉरी म्हणते आणि तिथे एक वेटर येतो, त्याला ती सांगू लागते की दादा प्लीज तुम्ही एक टेबल घेऊन येतात का. त्यानंतर मात्र रम्या आता पार्थ आणि नंदिनीला म्हणू लागते की मी इतक्या दिवस जे काही केलं त्याबद्दल मी तुमची मनापासून माफी मागते आणि असं वागून मला आपल्या तिघांचं आयुष्य अजिबात खराब करायचं नव्हतं, त्यामुळे मला आता माझी चूक कळलेली आहे. आई केक दे ना इथे, आपण केक कापूया, असं मात्र ती आता सगळ्यांसमोर बोलू लागते. इकडे मात्र तिच्या वागण्याचा कोणालाही अंदाज लागत नाही आणि तिच्यावर विश्वास ठेवायलाही त्यांना कठीण जातं. परंतु ती पुन्हा म्हणू लागते की प्रेम हे दोन्हीकडनं असायला हवं आणि ते फक्त माझ्याकडनं होतं, तुझ्याकडनं फक्त मैत्री होती आणि मैत्रीमध्येही प्रेम असतं, या गोष्टीतच मी खूप समाधानी आहे. आणि इकडे मात्र आरुषी आणि काव्याला या गोष्टीबद्दल काहीच कल्पना नसते, त्यामुळे हे ऐकून मात्र त्यांना प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता रम्याच्या बोलण्यामुळे घरातील सगळ्यांना फारच आनंद होतो, परंतु आता नंदिनीची मामी व तिच्या मुली हे पण आश्चर्याने बघत असतात आणि त्यांनाही टेन्शन येतं. दुसरीकडे आता वसुंधरासुद्धा तिच्या बोलण्यामध्ये तिला साथ देत असते आणि त्यानंतर मात्र रम्या आपल्या चुकांसाठी माफी मागत असते. मी खरंच खूप वेडेपणा केला आहे, पण जेव्हा मला माझी चूक समजली ना तेव्हा मी बॅग भरली आणि आता तुमचं लग्न एन्जॉय करायचं मी आता ठरवलं आहे. आणि त्यामुळे आता नंदिनी आणि पार्थला खूपच आनंद होतो. त्यानंतर मात्र आता रम्या म्हणू लागते की आता काळजी करू नका, सगळं काही व्यवस्थित होणार आहे, असं म्हणून ती त्या दोघांनाही सांगू लागते. दुसरीकडे आता पार्थ आणि नंदिनी खुश असतात. त्यानंतर मात्र आता रम्या आपल्या चुकीची माफी मागू लागते की तुम्ही दोघंजणं मला माफ कराल ना, मी तुम्हाला खूप त्रास दिला आहे. आणि त्यामुळे ती आपल्या चुकीची त्यांच्यासमोर माफी मागू लागते. इकडे मात्र आता लगेचच पार्थ तिने पकडलेले कान जे असतात ते मात्र तो हात खाली घेतो की नको आता माफी वगैरे मागू. आणि हे मात्र तिथं उभे असलेल्या काव्याला प्रचंड आश्चर्य वाटत असतं की नक्की हे चाललंय तरी काय, कारण तिला आणि आरुषीला या प्रकारातली काही कल्पना नसते, त्यामुळे फार आश्चर्य वाटतं. दुसरीकडे आता पार्थ म्हणतो की मी आता मोकळा श्वास घेईल, कारण आता तुम्ही दोघी पण या लग्नामध्ये सामील होणार आहात. आणि इकडे मात्र आता वसुंधरासुद्धा त्यांची माफी मागू लागते. त्यानंतर आता पुढे नंदिनी म्हणते, पण खरं तर मी तुमच्यावर रागवलेलीच नव्हते, असं ती रम्याला म्हणते आणि तू आता मनात काही आणू पण नको. त्यानंतर आता मानिनीसमोर वसुंधरा जाते आणि तिला म्हणते, तू पण मला माफ करशील ना? खरं तर आता मला मनापासून माफी मागायची आहे आणि आता आपल्या पार्थचं लग्न आपण एखाद्या सोहळ्यासारखं साजरं करू, असं म्हणून आता ती मानिनीची सुद्धा माफी मागू लागते. दुसरीकडे रम्या मात्र आता पुन्हा म्हणत असते की तुमचं लग्न आता खूप छान पार पडणार आहे, असं ती म्हणू लागते. तेव्हा मात्र लगेचच नंदिनी म्हणते, हो बरोबर आहे, माईंनी सांगितलंच होतं, दुखावलेल्या व्यक्तींना अगदी ते जर खुश झाले तर या लग्नामध्ये कुठलंही विघ्न येणार नाही. आणि इकडे मात्र आता मानिनी आणि वसुंधरा एकमेकींच्या गळ्यात पडून रडू लागतात. दुसरीकडे मात्र आता रम्या तिच्याबद्दल सांगतच असते आणि तेवढ्यात आता ती म्हणू लागते की चला सुरुवात करूया, आपण केक कापूया. परंतु आता केक कटिंग करताना सुद्धा सगळेजण फारच आनंदी असतात. त्यानंतर आता नंदिनी आणि पार्थ मिळून दोघेही जण केक कट करतात आणि सगळेजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर मात्र आता पार्थ नंदिनीला केक भरवणार असतो, परंतु नंदिनी मात्र पार्थचा हात पकडून रम्याला केक भरवण्यासाठी सांगते. इकडे मात्र रम्याला फारच आश्चर्य वाटतं आणि दोघेही मिळून तिला केक भरवतात, त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी असतं. त्यानंतर आता नंदिनी रम्यासमोर जाते आणि तू आता काळजीच करू नको, आता सगळं काही व्यवस्थित होणार आहे, असं ती म्हणू लागते. इकडे मात्र रम्याच्या मनामध्ये प्रचंड राग असतो, त्यामुळे तिच्या हातातला चाकू आता ती नंदिनीच्या पोटामध्ये जोरात वार करते आणि सगळेजण हे आश्चर्याने बघतात आणि त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. तू माझ्या पार्थशी लग्न करणार का? तुला काय वाटलं मी हे सगळं एक्सेप्ट करेल का? असं म्हणून ती आता नंदिनीला चाकूचे वार करते आणि नंदिनी खाली जोरात कोसळते. त्यानंतर मात्र आता नंदिनी तिला पुन्हा हाताने जोरजोरात हलवते, काय गं रम्या, काय झालं, कुठे हरवलीस? तेव्हा ती म्हणते, काही नाही गं, काहीच नाही. आणि असं म्हणून आता ती भानावर येते, कारण आता चाकू मारल्याचं तिने हे स्वप्न बघितलेलं असतं, परंतु तिच्या मनामध्ये नंदिनीसाठी खरी हीच भावना असते आणि सगळं ती हे नाटक करत असते. त्यानंतर मात्र आता नंदिनी आणि रम्या एकमेकींना मिठी मारतात आणि आता सगळं विसरून जाऊया असं म्हणू लागतात. दुसरीकडे मात्र आता रूममध्ये आल्यावर काव्या आणि आरुषीच्या मनामध्ये प्रचंड प्रश्न असतात, त्यामुळे त्या आपल्या आईला विचारतात आणि आई म्हणू लागते की एवढे काय तुम्हाला आहे प्रश्न विचारायची, तुम्ही कशाला नसत्या चौकशा करता आहे, सोडून द्या या सगळ्या गोष्टी. तेव्हा आता काव्या म्हणते ठीक आहे, मग आम्ही जाऊन नंदिनी ताईला विचारतो. तेव्हा ती म्हणते ठीक आहे, सांगते मी, तिला विचारायची गरज नाही. आणि असं म्हणून आता ती सांगू लागते की आपल्याकडे पद्धत आहे ना, मामाचा मुलगा आणि आत्याची मुलगी यांचं लग्न लावायचं, त्यामुळे लहानपणापासून रम्याने असा पार्थचा विचार केला होता. लगेचच आता आरुषी म्हणते काय पार्थ आणि ती रम्या कसलं दिसलं असतं ते. तर तेव्हा आता काव्या म्हणते हो ना. तर पुढे त्यांची आई सांगू लागते पण हे फक्त तिच्याच मनात होतं, पार्थच्या असं काहीच मनात नव्हतं, पण आता तिला तिची चूक समजलेली आहे, त्यामुळे तिने हे सगळं एक्सेप्ट केलेलं आहे. तेव्हा त्या दोघी म्हणतात हो, आणि पार्थच्या नशिबात आपली नंदिनी दिदीच होती, त्यामुळे मात्र त्या दोघी खूप खुश होतात. आणि नंदिनी कुठे आहे असं विचारल्यावर मात्र आरुषी म्हणते बाहेर आमची कुल्फी पार्टी आहे. आणि आई जोरात ओरडते तेव्हा ती म्हणते काळजी करू नको, आम्ही सांभाळून घेऊ दीदीला, आम्ही चाललो आहे बाहेर असं म्हणून आता ते आईची चिंता दूर करता. इकडे काव्या मात्र टेन्शनमध्ये आलेली असते, कारण आता तिला जीवालाही भेटायचं असतं. दुसरीकडे मात्र आता नंदिनीची मामी आणि तिच्या मुली वसुंधरा आणि रम्याला त्यांची खोली दाखवतात आणि सांगू लागतात की ही माझी मुलगी आहे, तिचंही पुढच्या महिन्यात लग्न आहे, पण बाई तू बाहेर जे केलं ते असं काही करू नको, तिच्या लग्नामध्ये तुला लग्नाचं आमंत्रण आहे. त्यानंतर त्या दोघीजणी फ्रेश होऊन घ्या असं सांगतात आणि आम्ही निघतो. त्यानंतर आता वसुंधरा दरवाजा लावून घेते आणि रम्याला जोरातच ओरडते, तुला काय गरज होते बाहेर हे सगळं करायचं, चाकू वगैरे दाखवण्याची. तेव्हा आता लगेचच रम्या म्हणते हे बघ आई, तू एक तर मला इथे येईपर्यंत सांगितलेलं नाही की आपण काय करणार आहोत आणि मला सहन होत नाही, एक तर मला खूप त्रास होत होता त्या पार्थनी नंदिनीला केक खाऊ घातला. तर तेव्हा आता पुन्हा वसुंधरा तिला म्हणते तुला जर त्याच्याशी लग्न करायचं असेल ना तर हे सगळं तुला सहन करावंच लागणार आहे. इकडे मात्र ती म्हणते मला प्रचंड राग येतो आहे, पण तू मला सांग तरी. तर ती म्हणते की नाही, तू इमोशनल आहे आणि तू काहीतरी घोळ घालणार, पण मी प्रॅक्टिकल आहे, त्यामुळे मी तुला आत्ताच काही सांगणार नाही. आणि असं म्हणून आता वसुंधरा तिला शांत बसायला लावते आणि आत्ताच्या आत्ता जाऊन फ्रेश हो, बाकी काही प्रश्न विचारू नको असं ती म्हणते. परंतु रम्या ऐकायला तयार नसते, म्हणून वसुंधरा तिच्यावर ओरडते आणि आता रम्या मात्र शांत होते. दुसरीकडे आता नंदिनीसाठी इकडे आरुषी कुल्फी घेऊन येते आणि नंदिनी म्हणते नको आहे ग मला, उगाच घसा दुखतो आणि मी तर म्हणेन तू पण खाऊ नको. तेवढ्यात मात्र तिथे मुक्ता येते आणि नंदिनीला गोल गोल फिरवते आणि तिला बघून आता नंदिनीला फारच आनंद होतो. त्यानंतर मुक्ता आरुषीच्या हातातल्या कुल्फी घेते आणि आरुषी मात्र तिथून निघून जाते. त्यानंतर आता मुक्ता आणि नंदिनी गप्पा मारू लागतात. मुक्ता तिला विचारू लागते, काय गं मला सांगितलंच पण नाही. पण तेव्हा नंदिनी म्हणते, अगं मी मुद्दामूनच सांगितलं नाही, मी विचार केला की एवढ्या लांबून तू कशी येणार ना, त्यामुळे मी नाही सांगितलं. तर तेव्हा ती म्हणते, पण हरकत नाही, आता कसलं प्रश्न, मी पार्थनी पाठवलेली पत्रिका बघितली सागरच्या नावाची, त्यामुळे म्हटलं चला आता लगेच फायदा घ्यायला हवा आणि नवरा ड्रायव्हिंग करायला असताना आपण बाकीची कशाला काळजी करायची, असं म्हणून दोघी जणी हसू लागतात. पुढे मुक्ता म्हणते, मग काय कुठपर्यंत आलं, कसं आहे पार्थ? तर ती म्हणते छान आहे. तर मुक्ता म्हणते, फक्त छानच आहे की अजून नीट नक्की कळलेलं नाही? तर नंदिनी म्हणते दुसरं ऑप्शन. आणि हे ऐकून मात्र दोघेही हसू लागतात. पुढे मात्र नंदिनी मुक्ताला विचारते, काय गं पण तुमचं कसं चालू आहे? तर ती म्हणते, आमचं म्हणजे ठीक आहे, आम्ही सध्या संसाराची रिवर्स गाडी चालवतो आहे, पण तू आमचं जाऊ दे, आता आमचं तर लग्न झालं आहे, पण तुमचं कुठपर्यंत आलं आहे, म्हणजे बाहेर फिरायला वगैरे जाणं हे सगळं केलं की नाही? तेव्हा नंदिनी म्हणते, नाही गं, असं अजून काहीच केलेलं नाही. दुसरीकडे मात्र आता सागर पार्थला विचारतो, काय रे झालं का सगळं? आणि हे ऐकून मात्र आता पार्थ लगेच आश्चर्याने त्याच्याकडे बघून म्हणतो, काय झालं का सगळं? तर सागर म्हणतो, अरे तसं नाही म्हणायचं आहे मला, मला हे म्हणायचं आहे की लग्नाची खरेदी, त्यानंतर तुमचं शूट वगैरे झालं का नाही? तर तो म्हणतो, म्हणजे खरेदी तर घरच्यांनीच केली, पण शूट अजून नाही झालं. त्यानंतर मात्र तो म्हणतो, अरे 3 दिवस राहिले लग्नाला आणि तू अजून नाही नाही काय म्हणतो, बरं बाकीच्या गोष्टी केल्या का? तर तो म्हणतो, बाकीच्या म्हणजे कुठल्या, म्हणजे मनातलं सांगितलं वगैरे का नाही? तर पार्थ म्हणतो, म्हणजे तसं नाही सांगितलं आहे अजून. तर इकडे मात्र सागर म्हणतो, तू काहीच केलं नाही रे अजून, काय उपयोग आहे, कधी करणार तू हे? तेव्हा पार्थ त्याच्याकडे आश्चर्याने बघतो आणि लाजू लागतो. इकडे सागर म्हणतो, काय माहीत कसं होणार आहे याचं. आणि इकडे म्हणून असं म्हणून आता पार्थला तो सल्ला देणार असतो आणि इकडे नंदिनीला सुद्धा आता मुक्ता सल्ला देते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मुक्ता नंदिनीला घेऊन येते आणि सागर पार्थला. त्यानंतर मात्र मुक्ता आणि सागर तिथून निघून जातात. इकडे पार्थ म्हणतो की मी आज काही करून मनातलं तुम्हाला सांगणार आहे आणि आता नंदिनीला तो फूल देतो आणि I like you म्हणतो. तेवढ्यात मात्र मुक्ता सागर पुन्हा येतात आणि सागर म्हणू लागतो की I like यूच्या निमित्ताने तरी तुमची प्रेमाची गोष्ट सुरू झालेली आहे. त्यानंतर मुक्ता म्हणते, हो बरोबर आहे आणि आता lagnanatar hoilch prem असं म्हणून आता चौघेही एकमेकांकडे बघून हसू लागतात आणि खूपच आनंदी असतात. इतक्यात मात्र मेहंदीचा कार्यक्रम असतो आणि तिथे रम्या मात्र नंदिनीला मेहंदी काढत असते. तेवढ्यात तिथे जानकी येते आणि तिचा धक्का रम्याला लागतो आणि रम्या जोरातच ओरडून म्हणते, काय आहे तुम्हाला कळत नाही का, मेहंदी पुसली असते ना अपशकून झाला असता. तेव्हा जानकी म्हणते, असं काही होणार नाही आणि माझ्या नंदिनीच्या हातावर शगुनाचीच मेहंदी लागणार आहे. जानकीला बघून नंदिनी मात्र प्रचंड खुश होते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.